कोणाला मिळाला असेल असा काय गेस? तर जाऊ द्या, जास्त ताणायचा गोष्ट नाहीये. प्रथम क्रमांक मिळालेला आहे सागर शेळके.
उशिरा येऊन
उशिरा येऊन, उशिरा येऊन.
यालाच घ्या, काय जेवण यालाच उचलून घ्या.
इथे या आता तुम्ही.
हो पाहुणे, होऊ द्या आता काहीतरी हा.
फोटो कोणतरी काढा.
गाडी वाळवा
हे बघा, फोटो काढण्याची जबाबदारी कोणतरी एक जणांनी घ्या प्लीज.
हो, शहाणे सर, शहाणे सर फोटो काढा.
आणि ते सगळे फोटो, ते फोटो ग्रुपवर टाका.
नेहमीप्रमाणे शहाणे आहेत.
किरण, तू शूटिंग आहे. डॉक्टर तुम्ही घेताय का फोटो?
वा, हो, एका घेतो
पुढे या,
आडवा धरा फोन, आडवा
थोडासा.
गेटच्या पुढे या.
धरा.
आणि हे आलं पाहिजे असं पद्धतीने.
अहो, फोन आडवा धरा हळूहळू.
थांबा एक मिनिट. हा, कोणाची पिशवी आहे?
महेश कुठे? महेश, महेश तुम्ही घ्या. इकडे बघा सर, इकडे बघा थोडं. Thank you.
सर्वांनी टाळ्या वाजून त्याचं अभिनंदन करा. तो खरोखरच चांगलं गातो.
गाडी वाळवा आता सागर.
दुसरा क्रमांक जो मिळालेला आहे तो एका युगल गीताला मिळाला आहे, ते आहे Rajendra Shahane आणि किरण खोडे, बेखुदी में सनम.
क्या बात आहे. टाळा टाळा
त्यांनी खरोखरच छान गाणं गायलं ते.
जा ना.
हा, खूप.
सगळी सुरुवात आणि शेवट दोन्ही पण.
या, या, इकडे या, इकडे
अशी इकडे या. इकडे बघा, वरती बघा.
येत आहे बरोबर मागचं.
हो, सगळं सगळं.
टाळ्या टाळ्या. त्या स्पर्धेत म्हणल्याप्रमाणे मी शाप दिल बरं का काही. आणि तिसरा क्रमांक जो मिळाला आहे ते आहेत का नाही माहित नाही, ते निघून गेले का काय? तिसरा क्रमांक मिळाला आहे आपल्या नगरचे
पाटोळे काही घेऊन
सगळ्यात जुने कार्यकर्ते या फील्डमधले
पाटोळे सर, पाटोळे सर पधारी.
पाटोळे सर,
सईद खान.
क्या बात आहे.
मला वाटतं.
इकडे बघा.
चौथ्या क्रमांकावर अर्थातच आहेत आपले पाटोळे सर.
या पाटोळे.
टोपीवर करा.
बरोबर आहे.
हा.
सरांना टोपीवरती करावं लागली शेवटी.
काय thanks काय, तुम्ही आमच्याकडे सहभागी झाला त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला thanks म्हणलं पाहिजे. पाचव्या क्रमांकावर आहेत मुख्तार शेख. नाही राहिले, नाही तो आहे का?
नाही. <laughs> अरे
सामने जरा सामने आजा चलिए.
सहावा क्रमांक आहे रामनाथ गव्हाणे.
गेला वाटतं. अरे आहे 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 आहे. आता यावं लागेल ना तुला भाऊ रामनाथ, आता नाही सुटका.
किस काम की.
ते पहिले जे होते त्यांना ट्रॉफी दिलं ना.
तिकडे बघा.
नुसता आवाज चांगला असून भागत नाही, त्याच्यावर थोडेफार संस्कार करणं गरजेचं आहे, त्याला थोडं मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. मला आठवतं की मी शाळेत असताना नगरमध्ये एका वाड्यात राहायचो, तर त्या फासेपारधी समाजाच्या काही भिकारणी असं भर दुपारी अगदी सगळ्यांना झोप लागल्यानंतरच ओरडत यायच्या भीक मागायला. तर मला त्यांचा आवाज का आठवतो माहिती आहे का? तर कसल्या तार सप्तकामध्ये बरं का तसा आवाज काढणं अतिशय अवघड आहे. हे माडीवरली बाई वाड हे जे म्हणायचे ना ते, तर ते
श्रीरंग पांडुरंग.
तर असं मला वाटायचं त्यावेळेस की हिच्यावर जर थोडेसे संस्कार केले तर फार छान गाणं म्हणालो.
ते रानू मंडल सारखं, रानू मंडल.
गव्हाणे झाले. जितेंद्र देवकर आलेत का नाही आले? 8 7 नंबर, 8 नंबर सुलतान खान.
रिक्षा. अरे आहे, अरे आओ आओ.
इकडे
इकडे इकडे मध्ये.
इकडे तोंड करा.
आपण यांना पहिले द्या.
सुलतान खान नंतर महेशजी गावटे.
अरे वा, क्या बात.
आहेत का? अरे वा, Happy birthday.
यस, आहेत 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 आहेत. हा आहे काढ, मी सगळे फोटो काढले. नाही काय नाही काय नाही, तुम्ही अंधारात नाही, प्रकाशातच आहे. यस,
आकाशातले.
thank you.
हे स्वतः ऋणानुबंध नावाची जी संस्था चालवतात त्यांचं सुद्धा काम खूप उल्लेखनीय आहे. दीपक धायतडक नाही आले, 10 नंबर. 11 number doctor Khandagale.
बरोबर.
या डॉक्टर.
वैद्यकीय पेशा जपून ही पण कला ते जपतात आहे.
अनिरुद्ध कुलकर्णी.
बरोबर बरोबर, ओके ओके.
या सगळ्या लोकांचं कौतुक याच्यासाठी करायचं की सगळं आपला संसार, धंदा पाणी, बाकीचे व्याप संताप सांभाळून या जगामध्ये, या असुरांच्या जगामध्ये सुरांना जपणं अवघड झालेलं आहे.
क्या बात है. सॉरी, पुढे आला का?
डॉक्टर केंगे.
क्या बात है.
कणगी ना, कणगी.
सुरुवात ना. Thank you.
Ram Dhomane आहेत का?
अरे क्या बात
आहे आहे.
आणि सुनील हळगावकर.
गेले.
गेले सर ते.
त्यांचं माझ्याकडे द्या सर, मी देऊन टाक.
बर. वैभवी गोडसे आणि विवेक गोडसे.
आपलं सर्टिफिकेट
सर, शाळे सर, दीपकचं पण घ्या बरं का एक.
2 मिनिटं नाव नाही
हे घेऊन जातो दीपक धायतडक.
कुणी राहिलं नाही ना चुकून?
नाही नाही.
कुणी चुकून राहिलं नाही ना?
परत त्यांना आपण देऊ. फोटो घेऊ
हे काय इकडे या.
नाही, ते घेतलेत ना, काही घेतलेत नाही पुढं गेले ना.
थोडंसं इकडे बघा
दुसरं
फोटोत नाव नाही दिसणार, काही नाही.
ब्लँकेट.
घ्या तुम्ही, घ्या.
सर, इकडे बघा. Thank you.
Thank you. अभिनंदन.
आणि मित्रांनो, हा सन्मान जरी अशा फुटकळ ठिकाणी होत असला.
नाही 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 हो सर, म्हणून हा म्हणजे.
मंदिर आहे आमचं.